ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आज तिसऱ्या दिवशी विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. वक्फ सुधारणा विधेयक 2024 वरचा अहवाल सादर करण्याची मुदत 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी ठेवला होता, तो लोकसभेनं संमत केला. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या CONGRESS नेत्या प्रियंका गांधी वाड्रा यांनी आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले रवींद्र चव्हाण यांनी मराठीतून शपथ घेतली. MAHARASHTRAत सरकार स्थापना आणि मुख्यमंत्री कोण होणार याविषयी निर्णय घेण्यासंदर्भात महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर संयुक्त बैठक होत आहे. या बैठकीनंतर सरकार स्थापनेबद्दल चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन यांनी आज झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. रांची इथं झालेल्या शपथविधी समारंभात राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. नवी MUMBAI विमानतळाला लोकनेते दिबा पाटील नवी MUMBAI विमानतळ असं नाव देण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावावर केंद्र सरकारनं अद्याप निर्णय घेतलेला नाही. हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 1190 अंकांची घसरण झाली आणि तो 79,044 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 360 अंकांची घसरण नोंदवत 23,914 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.